किंमत दोन वेळा ऐका, तुम्हाला कदाचित विश्वास बसणार नाही. 99,000 मध्ये तुम्हाला भेटणार आहे डिझेल गाडी. हो मित्रांनो, फक्त 99,000 मध्ये डिझेल गाडी भेटणार आहे. आजकाल सगळे कंपनी फिट cng गाड्या आणल्यात का?
सगळ्या माझ्याकडे कंपनी फिटेड cng गाड्या आहेत, एक गाडी सोडली तर.
येस मित्रांनो, एकदम खूप छान स्टॉक सरांकडे उपलब्ध आहे. सर, मी सोप्या शब्दात सांगू का, 25,000 मध्ये duster?
हो, 25,000 रुपये duster.
येस मित्रांनो, हे शक्य कुठं होतं? फिरोज भाईकडे. तुम्ही अल्टोच्या पेक्षाही स्वस्त द्यायला लागलेत का
हो, अल्टोपेक्षा स्वस्त आहे. ही गाडी आपल्याला द्यायची आहे फक्त 1,60,000 रुपयामध्ये.
सर? रिट्सच आहे ना?
हो, रिट्स आहे. Petrol plus cng, cng याला बाहेरून फिटिंग केलेलं आहे. ही गाडी आर्मीवाल्याची, वॅगनर ब्लॅक कलर गाडी एकदम कडक. द्यायची आहे फक्त आपल्याला 1,35,000 रुपये डाऊन पेमेंट करायचं आणि गाडी घरी घेऊन जायची.
With CNG, company fitted.
With CNG, company fitted, single owner गाडी आहे. ही गाडी आपल्याला द्यायची 3.5 लाख रुपयाला फक्त.
Tiago
Tiago 3.5 lakh रुपयाला.
सर, याला आम्हाला डाऊन पेमेंट किती करावं लागेल?
50,000 रुपये.
फक्त?
फक्त 50,000. मी ज्या रेटमध्ये गाडी देणार आहे, मार्केटमध्ये एवढ्या रेटमध्ये कुणीच गाडी देणार नाही. 2016ची गाडी फक्त आणि फक्त ही तुम्हाला, हिलाही 50,000 रुपये डाऊन पेमेंट करावं लागणार.
फक्त?
हो, फक्त 50,000 रुपये.
मित्रांनो, मोठी गाडी छोट्या किमतीत कुठे? KGN Motors मध्ये.
कमी बजेटमध्ये माझ्याकडे डिझेल गाडी आहे. लोकांचं स्वप्न असतं की स्विफ्ट गाडी घ्यायची डिझेलमध्ये, 2,25,000 रुपयामध्ये.
इयर कधीच आहे सर?
2014ची गाडी.
इको गाडी आहे का सर आपल्याकडे?
इको सुद्धा आहे माझ्याकडे 2012ची. पेट्रोल प्लस cng, 7 seater गाडी.
येस मित्रांनो,
2017ची celerio. मार्केटमध्ये एवढ्या रेटमध्ये तुम्हाला MH 14 कुणीच गाडी देणार नाही. हिलाही 50,000 रुपये डाऊन पेमेंट करावं लागेल तुम्हाला.
येस, एकदम कमी डाऊन पेमेंट मध्ये कंपनी CNG phone होणार आहे तुम्ही मालक.
2017ची company fitted cng single owner फक्त 3.5 लाख रुपयाला. तुम्हाला 50,000 रुपये भरल्यानंतर, डाऊन पेमेंट दिल्यानंतर गाडीवरती बाकीचं लोन करण्यात येईल. अजून एक celerio गाडी आहे माझ्याकडं. ॲक्च्युली माझ्याकडे तीन celerio गाड्या आहेत. खूप छान कंडिशनमध्ये आहे ही गाडी. ही गाडी आपल्याला द्यायची आहे फायनल 2 लाख. मी ज्या गाड्यांचे रेट सांगितलेत ना, मार्केटमध्ये एवढ्या रेटमध्ये कुणीच गाड्या देणार नाही.
पब्लिक आली ना, स्पेशल डिस्काउंट झाला पाहिजे.
100% देणार. 2012च्या पुढच्या ज्या गाड्या आहेत त्या सगळ्या गाड्यांवरती लोन होईल त्या गाड्या.
All over Maharashtra.
All over Maharashtra.
शेतकरी बंधूंना पण?
शेतकरी बंधूंना सुद्धा.
कमीत कमी पैशामध्ये 25,000 भरून duster दिली ना सर, याच्यापेक्षा स्वस्त तुम्हाला काय पाहिजे सांगा मला. आवड तुमची, निवड तुमची, गाडी देणार शोधून आम्ही तुम्हाला तुमची अ बजेट car डील चॅनलवरती. मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सगळे? एकदम मजेत ना? मजेतच राहायचं. आपले फेस्टिवल सीझन चालू झालेत. तुम्हाला खूप धावपळ लागली असेल तुमची आवडती गाडी शोधण्याची, तर बिलकुल टेन्शन घेऊ नका, कारण आज आपण तुमचा बजेट कारचा शोध घेत KGN Motors मध्ये आलो, जिकडे स्वस्त गाड्यांचा मेला लागलाय. आणि आता आपल्यासोबत इथले ओनर फिरोज भाई आहेत.
नमस्कार.
फिरोज भाई म्हटले, सर, गुढीपाडवा पण येतोय आणि रमजान ईद पण येतोय, त्यासाठी आपण स्पेशल प्राइस मध्ये गाड्या देणार आहोत. किंमत दोन वेळा ऐका, तुम्हाला कदाचित विश्वास बसणार नाही. 99,000 मध्ये तुम्हाला भेटणार आहे डिझेल गाडी. हो मित्रांनो, फक्त 99,000 मध्ये डिझेल गाडी भेटणार आहे. 20 ते 25 जबरदस्त गाड्यांचा स्टॉक आहे आणि 8 ते 10 गाड्या cng आहेत, त्यात मॅक्झिमम कंपनी फिट cng गाड्या आहेत. फिरोज भाई, आपला Address सांगा, कसं यायचं?
माझा Address आहे साईनाथ हॉस्पिटल समोर, Pune Nashik highway, Moshi.
आणि सर, आपली प्राइस नेगोशिएबल असणार आहे?
हा.
सर, फेस्टिवल सीझन आहे, पब्लिक आली ना, स्पेशल डिस्काउंट झाला पाहिजे.
100% देणार.
येस मित्रांनो, आणि सर, आपला लोनचं काय प्रोसेस असणार आहे?
माझ्या इकडं साधारण एक 2012च्या पुढच्या ज्या गाड्या आहेत त्या सगळ्या गाड्यांवरती लोन होईल त्या गाड्या.
All over Maharashtra?
All over Maharashtra.
शेतकरी बंधूंना पण?
शेतकरी बंधू नसतो.
येस. चला मित्रांनो, आता काय करूया, गाड्या जास्त दाखवायच्या आहे, आपल्याकडे वेळ कमी आहे, तर क्षणाचे विलंब न लावता दाखवूया तुम्हाला एक नंबर गाड्यांचा स्टॉक कुठला, KGN मोटर्सचा. सर, पहिली गाडी?
ही 2016ची गाडी आहे. गाडी सेकंड ओनर आहे, कमी चाललेली आहे गाडी. गाडीचे चारही टायर ब्रँड न्यू आहेत. गाडी पेट्रोल आहे. ही लेटेस्ट लुकमध्ये बत्ती आहे गाडीची. गाडी चांगल्या गुड कंडिशनमध्ये. ह्या गाडीला कमीत कमी तुम्हाला 50,000 रुपये भरल्यानंतर, डाऊन पेमेंट दिल्यानंतर गाडीवरती बाकीचं लोन करण्यात येईल. ही गाडी आपल्याला द्यायची आहे 4,25,000 रुपयामध्ये.
4.25 लाख?
4.25 लाख रुपयाला.
येस मित्रांनो, गाडी एकदम मस्त आहे. MH 14 passing आणि शॉर्ट डिक्कीवाली स्विफ्टला खूप विशेष मागणी असते.
ही 2014ची गाडी आहे. गाडी सिंगल ओनर आहे, प्युअर पेट्रोल आहे, व्हाईट कलर आहे गाडी. गाडीला एकदम गुड कंडिशनमध्ये. ही गाडी आपल्याला द्यायची आहे फायनल 2,25,000 रुपयामध्ये.
इयर कधी ते सर?
2014ची गाडी.
आणि प्राइस काय बोलले?
फायनल 2.25 लाख रुपये.
अहो सर, काय म्हणताय, बरोबर बोलली का किंमत?
2.25 लाख रुपयामध्ये एक रुपये कमी होणार नाही. फायनल 2.25 लाख रुपये गाडीची किंमत. टॉप मॉडेल आहे, VX आहे.
मार्केट काय चालू आहे गाडीचा रेट?
ही गाडी मार्केटमध्ये 2,60,000 रुपये, 2,70,000 लोक सांगतात.
येस मित्रांनो, 3 लाख पण सांगतात लोक, पण आता तुम्हाला टेन्शन घेऊ नका. गाडी आली आहे KGN Motors मध्ये, जी आता तुमच्या घरी येणार आहे खूप लवकर.
ही गाडी 2017ची आहे. गाडी कमी चाललेली आहे. गाडी ही पेट्रोल प्लस CNG आहे, सिंगल ओनर गाडी आहे. ही गाडी जाईन तुम्हाला फायनलमध्ये 3,50,000 रुपयाला.
आणि कंपनी फिट CNG आहे का सर?
2017ची company fitted CNG, single owner, फक्त 3.5 लाख रुपयाला.
येस मित्रांनो, हे पण मार्केट चॅलेंजिंग रेट आहे आणि नंबर पण VIP आहे 2422. तर लवकर या कुठे, KGN Motors मध्ये.
ही 2017ची tiago आहे, सिंगल ओनर गाडी आहे, ST मॉडेलमध्ये, प्युअर पेट्रोल. गाडी एकदम गुड कंडिशनमध्ये, गाडीमध्ये एक रुपयाचंही काम नाहीये. 66,000 किलोमीटर गाडी चालली आहे फक्त. सिंगल ओनर गाडी आहे. ही गाडी आपल्याला द्यायची 3.5 लाख रुपयाला फक्त.
tiago?
tiago 3.5 लाख रुपयाला.
क्या बात आहे सर. याला आम्हाला डाऊन पेमेंट किती करावं लागेल?
50,000 रुपये.
फक्त?
फक्त 50,000.
येस मित्रांनो, तुम्हाला नक्कीच गाडी तर आवडली आहे, डाऊन पेमेंट पण आवडले, तर आता जास्त विचार करू नका. फर्स्ट कम फर्स्ट सर्व आहे, जो पहिला येणार, कारण tiago खूप डिमांडिंग असते आणि एकदम जबरदस्त किमतीत दिले तुम्हाला फिरोज सरांनी.
ही गाडी 2010ची आहे. या गाडीचे पेपर 2030 पर्यंत क्लिअर आहेत. रिपासिंग झालेली आहे. गाडी सिंगल ओनर आहे, कमी चाललेली, शोरूम हिस्ट्री गाडी आहे. ही गाडी आपल्याला द्यायची फक्त आणि फक्त 1.5 लाख रुपयाला.
कमी जास्त होईल नाही सर यात?
व्यवहाराला बसलं थोडंफार इकडे तिकडे होईल.
Yes, already.
2030 पर्यंत पेपर क्लिअर आहे या गाडीचे.
येस मित्रांनो, गाडी कंडिशन पण तुम्ही बघू शकता, एकदम टकाटक आहे.
ही गाडी 2017ची आहे, सिंगल ओनर गाडी आहे. गाडी company fitted CNG, Celerio VXI optional model आहे. हिला दोन एअरबॅग येतात. गाडी एकदम गुड कंडिशनमध्ये गाडी आहे ही. ही गाडी आपल्याला फक्त आणि फक्त 3,65,000 रुपयाला गाडी देणार आहे मी.
या बात आहे. आणि सर,
3,65,000 रुपयाला 2017ची celerio. मार्केटमध्ये एवढ्या रेटमध्ये तुम्हाला MH 14 कुणीच गाडी देणार नाही.
येस मित्रांनो, आज एकदम चॅलेंजिंग प्राइस मध्ये सरांनी गाड्या दिल्यात, फेस्टिवल सीझन चालू आहे म्हणून. सर, यावर डाऊन पेमेंट किती?
हिलाही 50,000 रुपये डाऊन पेमेंट करावं लागेल तुम्हाला.
येस, एकदम कमी डाऊन पेमेंट मध्ये कंपनी CNG कोण होणार आहे तुम्ही मालक.
ही गाडी 2017ची आहे. गाडी सिंगल ओनर आहे. व्हाईट कलरमध्ये गाडी आहे. गुड कंडिशन आहे गाडीची. या गाडीची प्राइस आपण 4 लाख रुपये सांगतोय.
ही पण कंपनी फिट CNG आहे.
Company fitted CNG.
काय फिरोज भाई, एक प्रश्न विचारू का?
बोला ना.
आज काय सगळे कंपनी फिट CNG गाड्या आणल्यात का?
सगळ्या माझ्याकडे कंपनी फिटेड CNGच गाड्या आहेत, एक गाडी सोडली तर.
येस मित्रांनो, एकदम खूप छान स्टॉक सरांकडे उपलब्ध आहे, तर इकडे तिकडे जाऊ नका. पहिला तर व्हिडिओला लाईक करा. सरांचा उपास आहे, भर उन्हात आपल्यासाठी सर व्हिडिओ देत आहेत, तर तुमचं लाईक केलंच पाहिजे आणि प्रत्येकाला शेअर करा, कारण लो बजेट धमाका चालू आहे. कुठे? मागे नाव बघू शकताय, KGN Motors, Moshi, पुण्यामध्ये.
ही गाडी 2016ची ऑप्शनल मॉडेल गाडी आहे सर. ही एर्टिगा VXI optional model. हिच्यामध्ये दोन एअरबॅग आहेत. गाडी एकदम गुड कंडिशनमध्ये. मी ज्या रेटमध्ये गाडी देणार आहे, मार्केटमध्ये एवढ्या रेटमध्ये कुणीच गाडी देणार नाही. 2016ची गाडी फक्त आणि फक्त ही तुम्हाला 6.25 लाख रुपयाला देईन मी. ही कंपनी फिटेड CNG गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे.
सर, खरंच एकदम तुमचा जो शब्द आहे ना, तो एकदम खरा ठरलाय. मार्केट रेट काय चालू असेल या गाडीचा?
नाही काय, मार्केट हिचं 6.5 6.75 लाख रुपये लोक किमती सांगतात या गाड्यांच्या.
7.25, 7.5 पण?
हो.
येस मित्रांनो, तुमचा फायदा आहे आणि MH 14 passing आहे, जे तुम्ही नक्कीच बघितली असेल. सर, यावर डाऊन पेमेंट किती करावं लागेल?
हिलाही 50,000 रुपये डाऊन पेमेंट करावं लागणार.
फक्त?
हो, फक्त 50,000.
मित्रांनो, मोठी गाडी छोट्या किमतीत, कुठे? KGN Motors मध्ये.
ही अल्टो 800 आहे. ही गाडी सेकंड ओनर आहे. गाडी कंपनी फिटेड CNG आहे. व्हाईट कलर आहे. गाडी तुम्ही बघितली तर गाडी एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे. ही गाडी आपण 2.25 लाख रुपयाला गाडी देणार आहे फक्त.
क्या बात आहे मित्रांनो, अल्टो.
2.25 लाख रुपयाला Alto 800, petrol plus CNG, company fitted.
Sir, आता एक कंपनी फिटेड CNG म्हणजे मायलेज तर खतरनाक असणार.
हिला पेट्रोलला ॲव्हरेज साधारण 20-21 देते आणि CNGला 30 क्रॉसच ॲव्हरेज येईल.
यस मित्रांनो, त्यामुळे खूप डिमांडेड गाडी असते, लोक शोधत असतात. तुमची पण शोध मोहीम या गाडीसाठी चालू असेल तर नक्कीच आज तीच संपणार आहे. कुठे? KGN Motors मध्ये.
सर, ही गाडी 2011ची आहे. गाडी टॉप मॉडेल आहे, VX आहे, पेट्रोल गाडी आहे. खूप छान कंडिशनमध्ये आहे ही गाडी. ही गाडी आपल्याला द्यायची आहे फायनल 2,85,000 रुपयाला.
Etios.
Etios 2,85,000 रुपयाला, टॉप मॉडेल VX.
बात आहे.
दोन एअरबॅग आहे तिला, पॉवर विंडो आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, अलॉय व्हील आहे, टायर चारही नवीन आहे त्या गाडीचे.
येस मित्रांनो, स्पेशल गाडीच म्हणावी लागेल आणि स्पेशल लोक शोधत असतात, तर तुम्ही या, किंमत नक्कीच तुमच्या मनासारखी होणार आहे, पण गाडी एकदम स्पेशल आहे याबद्दल काही शंका नाही.
हो.
सर, मी सुरुवातीला 99,000 मध्ये डिझेल गाडी बोललोय, तुम्ही का विसरलं का दाखवायची?
नाही ना, दाखवतो ना तुम्हाला, चला.
चला मित्रांनो, आता बघूया तीच गाडी.
सर, ही गाडी 2011-12ची गाडी आहे, डिझेल आहे, कमी चाललेली गाडी आहे, ओरिजिनल प्रायव्हेट गाडी आहे ही. ही परमिटची प्रायव्हेट वगैरे काय झालं नाही, ओरिजिनल प्रायव्हेट गाडी आहे, डिझेल गाडी आहे. ही गाडी आपण 99,000 रुपयामध्ये देणार आहे फक्त.
डिझेल.
डिझेल 99,000 रुपयाला.
येस मित्रांनो, गावाकडचे लोक शोधत असतात. आणि सर, गाडीची कंडिशन कशी आहे?
एक नंबर गाडीची कंडिशन आहे, टायर नवीन आहेत, कुशन नवीन आहे, एक रुपये खर्च नाही आहे, घरगुती वापरलेली गाडी आहे.
येस मित्रांनो, तुम्ही बघू शकताय फ्रंटला लाईट्स वगैरे कसे लावलेत. मग ओनरने एकदम छान मेंटेन ठेवली आहे. आता ही छान गाडी येणार आहे कोणाच्या? तुमच्या घरी.
अजून एक celerio गाडी आहे माझ्याकडं. ॲक्च्युली माझ्याकडे 3 celerio गाड्या आहेत, तुम्हाला 2 दाखवल्यात, आता मी तिसरी दाखवतोय. ही 2019ची गाडी आहे, टॉप मॉडेल आहे, VXI optional model आहे ही. हिचे चारही टायर नवीन आहेत, गाडी एकदम खूप म्हणजे खूपच छान गाडी आहे. ही गाडी आपल्याला द्यायची फायनल 4,10,000 रुपयाला. 2019ची celerio 4,10,000 रुपयाला द्यायची, Petrol plus CNG company fitted.
ह्या बात आहे मित्रांनो, आज काय फिरोजभाई कोणाला ऐकणार नाही वाटतं, जबरदस्त रेट द्यायला लागले. तर तुम्ही व्हिडिओ पुढे बघा. इको गाडी आहे का सर आपल्याकडे?
इको सुद्धा आहे माझ्याकडे 2012ची, पेट्रोल प्लस CNG 7 seater गाडी.
येस मित्रांनो,
ती येते गाडी, कस्टमरला टोकन दिलेलं आहे कस्टमरला, कस्टमर एक 2-3 दिवसात देणार आहे गाडी, माझ्याकडे येणार आहे.
येस ते पण येस बघूया आता सरांनी अजून कुठल्या कुठल्या गाड्या बाकी आहेत आपल्याला दाखवायला.
ही गाडी duster आहे, 110 आहे, RXZ 110 diesel गाडी आहे. गाडीला तुम्ही पाहिलं तर चारही टायर नवीन आहेत, कुशन आहे आतमध्ये नवीन. डिझेल गाडी असल्यामुळे या गाडीला खूप मागणी आहे. ही गाडी सिंगल ओनर गाडी आहे, 80-85च्या रेंजमध्ये चालली आहे. ही गाडी आपल्याला द्यायची आहे फक्त 4.25 लाख रुपयाला. ह्या गाडीवरती 4 लाख रुपये लोन होते, 25,000 रुपये डाऊन पेमेंट करायचं आणि गाडी घरी घेऊन जायची तुम्हाला.
सर, मी सोप्या शब्दात सांगू का, 25,000 मध्ये duster?
हो, 25,000 रुपये मध्ये duster.
येस मित्रांनो, हे शक्य कुठं होतं फिरोजभाईकडे. सर, किती वर्ष झाले आपण या व्यवसायामध्ये?
मी साधारण आता 16-17 वर्ष झाले असतील.
येस, त्यामुळे ते असे तुम्हाला बेस्ट डील देऊ शकतायत. तर या डीलचा तुम्ही फायदा घ्या. खिशात नक्कीच तुमच्या 25,000 रुपये असतील, नाहीतर बँकेत असतील, घेऊन या आणि duster चे मालक वा कुठे KGN Motors.
ही गाडी 2011ची आहे, पेट्रोल प्लस CNG, CNG याला बाहेरून फिटिंग केलेलं आहे. ही गाडी आर्मीवाल्याची, आर्मीमध्ये होती हे ओनर हिचे. ही गाडी आपल्याला द्यायची आहे फक्त 1,75,000 रुपयामध्ये.
क्या बात आहे, एकदम
2011ची वॅगनर ब्लॅक कलर गाडी एकदम कडक द्यायची आहे फक्त आपल्याला 1,75,000 रुपयामध्ये.
छोटा फोटा डिस्काउंट होईल ना सर?
व्यवहाराला बसणं थोडंफार करू.
आणि सर, ब्लॅक wagon R एकदम कमी राहिलेत मार्केटमध्ये.
हो, येतच नाहीत.
येस मित्रांनो, तुम्ही ब्लॅक प्रेमी असाल आणि wagon R पाहिजे आणि cng पाहिजे प्लस आर्मीवाल्यांची गाडी पाहिजे, तर ही पॅकेज गाडी आहे खास तुमच्यासाठी.
ही गाडी 2010ची गाडी आहे. हिचे 2030पर्यंत पेपर क्लिअर आहे. प्युअर पेट्रोल आहे ही गाडी, VXI model आहे. ही गाडी आपल्याला द्यायची आहे फक्त 1,60,000 रुपयामध्ये.
सर, रिट्सच आहे ना?
हो, रिट्स आहे. 1.60मध्ये फायनल, त्याच्यामध्ये एक रुपया कमी होणार नाही.
मी तुम्हाला कमी करायला सांगणार पण नाही मित्रांनो. पटापट पटापट फोन करा आणि सांगा सर आमच्यासाठी ठेवा, कारण आपल्या व्हिडिओतून जाणं 100% मला खात्री आहे. 1,60,000. सर, तुम्ही अल्टोच्या पेक्षाही स्वस्त द्यायला लागलेत का?
हो, आल्टोपेक्षा स्वस्त आहे.
आपल्याकडे ती अल्टो होती, ती कितीला होती?
ती 2.25 लाख रुपयाला.
ऐकलं का मित्रांनो? म्हणजे कमीत कमी 50-60 हजार अल्टोपेक्षाही स्वस्त आहे.
हो.
तर रिट्स प्रेमींनी गाडी सोडायची नाही. ही गाडी आली पाहिजे फक्त आणि फक्त तुमच्या घरी, तुमच्या पार्किंगमध्ये.
अजून एक वॅगनर घेऊन आलोय मी. ही 2021ची गाडी आहे. LXI model आहे, पेट्रोल प्लस CNG आहे. गाडी एकदम खूप म्हणजे खूप छान आहे गाडी. कमी चाललेली आहे, 42,000 चाललेली आहे फक्त गाडी ही. आणि ही गाडी आपल्याला द्यायची फक्त 5,35,000 रुपयामध्ये.
535.
535ला. ह्या गाडीवरती 5 लाख रुपये लोन होतं, म्हणजे 35,000 रुपये डाऊन पेमेंट करायचं आणि गाडी घरी घेऊन जायची.
Sir, with CNG, company fitted.
With CNG, company fitted.
क्या बात आहे मित्रांनो, कमी चाललेली गाडी, wagon R गाडी, कंडिशन टिपटॉप आणि CNGला मायलेज तर एक नंबर असणार आहे. तर आता येस, चिंता सोडून द्या आणि वॅगनारचे मालक होऊ शकताय तुम्ही KGN Motors.
हो, CNGला चांगला ॲव्हरेज आहे. कमी बजेटमध्ये माझ्याकडे डिझेल गाडी आहे. लोकांचं स्वप्न असतं की स्विफ्ट गाडी घ्यायची डिझेलमध्ये. माझ्याकडे 2010ची गाडी आहे, ओरिजिनल पेंटमध्ये गाडी आहे सगळी. ही गाडी तुम्हाला जाईन फक्त 2,10,000 रुपयामध्ये.
क्या बात आहे. आणि सर,
डिझेल गाडी 2,10,000 रुपयामध्ये स्विफ्ट, आणि ते बी सिंगल ओनर.
क्या बात आहे. आणि सर, आपल्या समोरच गाडी आला ती जस्ट.
आत्ता गाडी आली.
येस मित्रांनो, जस्ट गाडी आली आहे. तर ही गाडी बघा आता तुम्ही, डिझेल प्रेमी असेल, जसं सरांनी म्हटलंय, लोकांचं स्वप्न असतो, तो स्वप्न साकार करण्याची संधी फिरोजभाईंनी दिली आहे. ती आता संधी कोण घेणार हे तुमच्या हाती आहे. लगेच सरांना फोन करा आणि सांगा सर गाडी आम्हाला आवडली आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर व्हिडिओ आपण तुम्हाला दाखवलेला आहे. कमीत कमी पैशामध्ये 25,000 भरून duster दिली ना सर, याच्यापेक्षा स्वस्त तुम्हाला काय पाहिजे सांगा मला. अहो मित्रांनो, आम्ही दिवस रात्र कष्ट करून तुमच्यासाठी व्हिडिओ आणतो आणि फिरोजभाईंनी नक्कीच तुमची मनं जिंकली असतील. तर व्हिडिओला न विसरता लाईक करा आणि हे
नाही, मी ज्या गाड्यांचे रेट सांगितलेत ना, मार्केटमध्ये एवढ्या रेटमध्ये कुणीच गाड्या देणार नाही, कोणीच नाही.
नक्कीच मित्रांनो, हे तुम्हाला पण माहिती आहे. आणि कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये सरांनी एक नंबर गाड्या दिलेत. तर आता तुम्ही विचार करत बसू नका. कसं होतं माहिती आहे का, विचार करत बसले ना गाड्या निघून जातात. संधी एकदाच येते, ते संधीचं सोनं करणे तुमच्या हाती असतं. तर लगेच सरांना फोन करा. जमत असेल pimpri chinchwad पुण्यामध्ये राहत असेल तर इकडे व्हिजिट करा. काय झालं, Address माहित नाही, अहो सर Address सांगा ना त्यांना.
Address माझा साईनाथ हॉस्पिटल आहे. साईनाथ हॉस्पिटलच्या समोर बरोबर KGN Motors म्हणून आहे, पुणा नाशिक हायवेवरती.
येस, Moshi मध्ये हे लोकेशन आहे. तुम्ही गुगल मॅपला फक्त साईनाथ हॉस्पिटल Moshi टाका, डायरेक्टली सरांच्या ऑफिस जवळच तुम्ही येणार आहे. तर याच नोटवर मी आता घेतो तुमची विश्रांती. जेव्हाही याल, सरांना आपल्या चॅनलचा रेफरन्स द्या. एक नंबर किंमत, अर्थात तुमच्या मनातली किंमत तुम्हाला करून मिळणार आहे आणि तुम्ही आपल्या गाडीतच आपल्या घरी जाणार आहे. याच नोटवर मी तुमच्या सगळ्यांची घेतो रजा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.